नरेश सावंत एन नेटवर्क मध्ये आपलं स्वागत नवी मुंबई खारगडच्या मेडिकल हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश मायक्रोपेनिक ही एक दुर्मिळ जन्मजात स्थिती आहे जी सुमारे दोन टक्के पुरुषांमध्ये प्रभावित करते जी अंदाजे दहा लाखांपैकी एकामध्ये दिसून येते हार्मोनियस किंवा विकासात्मक समस्येमुळे लिंग सामान्य आकारात वाढू शकत नाही त्याची ताटरता लांबी दोन इंचापेक्षा कमी असते नवी मुंबईतील अशाच एका प्रकारच्या मेडिकवर हॉस्पिटलचे युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट डॉक्टर सुनीश शृंगारपुरे तसेच प्लास्टिक आणि कॉस्मेटिक सर्जन डॉक्टर आशिष सांगविंगकर यांच्या नेतृत्वाखाली टीमने मायक्रोपेनिक्स हा जन्मरत आजार असलेल्या सव्वीस वर्षीय पुरुषावर लैंगिक लांबीच्या वाढीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यात आली तर मी डॉक्टर शृंगारपुरे Uh, मी युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट आहे मेडिकवर हॉस्पिटल खारघरमध्ये नवी मुंबईमध्ये तर आपण इथं नवी मुंबईमध्ये कंजनेटल मायक्रोपेनिस म्हणजे छोटं लिंगाची पिनाईल लेंधनिंग सर्जरी म्हणजे लिंगाची लांबी वाढवायची सर्जरीचं पहिल्यांदाच नवी मुंबईमध्ये ऑपरेशन इथं मेडिकवर हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे हा मुलगा जो होता तो सव्वीस वर्षाचा होता त्याला कंजनेटल मायक्रोपेनिस ही कंडिशन होती कंजनेटल मायक्रोपेनिस म्हणजे त्याची लिंगाची लांबी ताठर असताना फक्त अडीच इंचापेक्षा कमी होती आणि ही कंडिशन जी आहे दहा लाखातून एखाद एका, एका माणसामध्ये ही कंडिशन एवढी रेअर कंडिशन आहे आणि ह्या माणसाला त्याच्या बेसिकली बोट्या छोट्या होत्या त्याला म्हणतात टेस्टिक्युलर ॲट्रोफी त्याच्यामुळे त्याच्या टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन तयार होत नव्हतं त्याच्यामुळे त्याची लिंगाची लांबी वाढलेली नव्हती तर ह्या पेशंटला बेसिकली आम्ही अडीच इंचापासून त्याची लिंगाची लांबी आम्ही सहा इंचापर्यंत हे ऑपरेशन पिनाईल लेंदनिंग सर्जरी ह्याच्याद्वारे आम्ही सक्स यशस्वीरित्या त्याला देण्यात आली आहे तर हे जे ऑपरेशन होतं एकदम कठीण ऑपरेशन होतं माझ्यावर माझे कलिग होते डॉक्टर आशिष सांगवीकर प्लास्टिक सर्जन आम्ही दोघांनी मिळून हे ऑपरेशन केलं ऑपरेशनला साधारणतः अडीच तीन तास लागले आणि पेशंट क्रेडिट पेशंट होता म्हणजे त्याचं कंपनीचं त्याला हे होतं सपोर्ट होता त्याच्यामुळे पैशाचा काय प्रॉब्लेम नव्हता आणि पेशंट आता एकदम चांगला आहे त्याचे टाके पण निघालेले आहेत आणि पेशंट एकदम खुश आहेत आणि इनफॅक्ट त्याचा कॉन्फिडन्स वाढला आहे की आता लिंगाची लांबी वाढल्यामुळे तो आता यशस्वीरित्या लग्न करू शकतो आणि सुखी वैवाहिक जीवनमध्ये पुढे हे करू शकतो तर हे जे ऑपरेशन आहे नवीनबरमध्ये पहिल्यांदा झालं आहे तर नॉट ओन्ली कंजनेटर मायक्रोपेनिस मी अशा पेशंटना पण आवाहन करू शकतो की ज्यांचं जे वैवाहिक जीवनमध्ये सॅटिस्फाईड नाही आहे ज्यांची लिंगाची लांबी छोटी आहे की ज्यांना वाटतं की लिंग मोठं करायला पाहिजे किंवा कपलला वाटतं वाईफला वाटतं की लिंग छोटं आहे तर असा पेशंटचं पण आपण इथं यशस्वीरित्या आपण ऑपरेशन करू शकतो आणि प्लस आपण इथं अँड्रोलॉजी सेंटर चालू करणार आहे ज्याच्यामध्ये बाकीचे लिंगाचे प्रॉब्लेम आहेत माणसाच्या लिंगाचे जसं इरेक्टाईल डिस्फंक्शन ताठरपणा प्रिमॅचर इजॅक्श्युशन त्याचे पण आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहेत आणि पुढे जाऊन मेडिकवर हॉस्पिटलमध्ये आपलं प्लॅन आहे की आपण ट्रान्सजेंडर सर्जरी ज्याला सेक्स चेंज सर्जरी म्हणतात ते चालू करणार आहेत म्हणजे मेल टू फिमेल आणि फिमेल टू मेल हे जे मोठे सर्जरी आहेत तर ते पण आपण चालू करणार आहेत मेडिकवर हॉस्पिटलमध्ये त्याला अँड्रोलॉजी सेंटरचं एक्सिलेन्स इन अँड्रोलॉजी सेंटर आपण त्याला बनवणार आहे तर अशा जे सर्जरी आहेत ते बेसिकली छोट्या नर्सिंग होममध्ये पॉसिबल नाही आहेत त्याच्यासाठी मेडिकवर्स हॉस्पिटलसारखं मोठं हॉस्पिटल ज्याच्यामध्ये आय सी यू ऑपरेशन थिएटरमध्ये सगळ्या फॅसिलिटीज क्रेडिट फॅसिलिटीज आहेत आणि ऑपरेशन झाल्यानंतरसुद्धा आपल्याला आय सी यू आणि पोशनचं पोस्ट ऑफ केअर जे आपण म्हणतो ते पण बघणं गरजेचं आहे तर ते आपण इथं यशस्वीरित्या आपण इथं करू शकतो ब्युरो रिपोर्ट एच एन नेटवर्क